सोलापूर जिल्ह्यातील कामती जिल्हा परिषद गटातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या अपक्ष उमेदवार अनिता महेश भोसले यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अश्विनी नरसिंग पाटील यांना आपला जाहीर पाठिंबा दिलाय. कामती गटातील निवडणूक आता अधिक रंजक वळणावर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून अनिता भोसले यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. मात्र आज त्यांनी अनपेक्षितपणे माघार घेत अश्विनी पाटील यांच्या विजयासाठी काम करण्याचा निर्णय घेतला आहे. गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी विखुरलेली मते एकत्र करणं आवश्यक असल्याचं भोसले यांनी म्हटलंय. अश्विनी पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भोसले यांच्या या पाठिंब्यामुळे अश्विनी पाटील यांची बाजू आता अधिक भक्कम झाली असून प्रतिस्पर्धी उमेदवारांसमोर मोठे आव्हान उभे ठाकले आहे. मी वैयक्तिक स्वार्थापेक्षा गटाच्या विकासाला महत्त्व दिलं आहे. अश्विनी पाटील यांच्या माध्यमातून कामती गटाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही आता एकत्रित लढा देऊ. अश्विनीताईंनी दिलेल्या पाठिंब्यामुळं आमची ताकद द्विगुणित झाली आहे. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता आम्ही विजयाचा गुलाल नक्कीच उधळू. कामती जिल्हा परिषद गटातील राजकारणाचे समीकरण पूर्णपणे बदलले असून मतदारांचा कल आता कोणाकडे झुकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.